नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता सो यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थांचे बेकायदेशीर विक्रीमुळे तरुण वर्ग नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आकर्षित होत असल्याने त्यांचे समूळ उच्चाटन करणे कामी अवैध अंमली पदार्थ व बेकायदेशीर व बिनापरवाना नशिल्या इंजेक्शनचा साठा व विक्री करणारे तसेच अभिलेखावर असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिला. माननीय पोलीस अधीक्षक सौ यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पथक कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना वेगवेगळी पथके तयार केली व त्यांना अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमांचे सुमूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या. सदर पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांचे पथक अंमली पदार्थ विक्री व नशिल्या इंजेक्शनच्या विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार गजानन गुरव यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की झूम प्रकल्प कसबा बावडा येथे दोन इसम त्यांच्याकडे ॲक्सेस या दुचाकी गाडीवरून गांजा व नशिला इंजेक्शनची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्याबाबतच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी छापा कारवाई कामी सूचना व आदेश दिले. त्यामुळे पथकाचे अधिकारी व अंमलदार दिनांक 5 जुलै 2025 रोजी झूम प्रकल्प कसबा बावडा कोल्हापूर येथे सापळा रचून गांजा, अंमली पदार्थांची व नशिल्या इंजेक्शनची विक्रीकरिता आलेल्या इसमांना पकडले व त्यांना सोहिल संभाजी मोहिते, वय वर्ष 24, राहणार प्लॉट नंबर 134, जाधव पार्क, जरगनगर, कोल्हापूर, सध्या राहणार कळंबा, कोल्हापूर व रोहन संजय जाधव संजय चव्हाण, वय वर्ष 33, राहणार कवडे गल्ली, कसबा बावडा, कोल्हापूर असे सांगितले. त्यांची दोन पंचाक्षम अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जातून सुमारे 1 किलो 250 ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व नशिल्या इंजेक्शनच्या 3 बॉटल अशा नशिल्या इंजेक्शनच्या 80 बॉटल व इतर साहित्य असा एकूण 1,32,602 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यांनी गांजा व इंजेक्शन कोठून आणले आहे याबाबत कसून चौकशी केली असता रोहन चव्हाण याने इंजेक्शन ही त्याच्या मित्र अजय श्रीकांत डुबल, वय वर्ष 44, राहणार शिंदेमाळा, खोतवाडी यांच्याकडून विकत घेतले असल्याची माहिती दिली. त्यानंतर अजय श्रीकांत डबले यांचा शोध घेऊन त्यास पुढील चौकशी कामी ताब्यात घेतले आहे. गांजा, अंमली पदार्थ व बेकायदेशीर विनापरवाना इंजेक्शन बॉटल यांना योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोन पंचाशे सक्षम जप्त करण्यात आले आहेत. वैद्यकीय अधिकारी यांच्या चिठ्ठीशिवाय व सल्ल्याशिवाय बेकायदेशीर विनापरवाना नशिल्या इंजेक्शनच्या बॉटलची विक्री करणारे व विकत घेणारे तसेच गांजा व अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्याअंतर्गत NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपींच्या कब्जातून मिळून आलेला गांजा, अंमली पदार्थ कोठून व कोणाकडून आणला आहे याचा तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.